शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यसम्राट निष्ठावान उपजिल्हाप्रमुख माजी नगरसेवक तात्या माने यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर रविवार दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत शिवसेना शाखा पूर्व दर्शन बिल्डिंग, गोपाळनगर, गल्ली नंबर 2, युवा शाखा अधिकारी ओंकार दत्तात्रय दळवी, युवासेना डोंबिवली शहर राज दत्तात्रय दळवी यांच्या वतीने करण्यात आले. या रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला होता. रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना मानपत्र व भेट आकर्षक वस्तू देण्यात आल्या. यासोबतच कच्छ युवक संघ डोंबिवली अँकरवाला रक्तदान अभियान प्लाझ्मा ब्लड बँक शिवसेना शाखा क्रमांक 74 पाथर्ली गोपाळनगरतर्फे रक्तदान शिबिरासोबतच अवयवदान जागृती अभियान चालविण्यात आले. यावेळी संयोजक पंकज काराणी, सहसंयोजक अमिश नानाजी केनिया, राजेश भाऊ, अमोल वैद्य, तानाजी भांगरे, ओमकार दळवी उपस्थित होते.
खरं तर लोकांचं प्रेम काय असतं हा बघण्याचा हा दिवस. दरवर्षी 22 डिसेंबरला वाढदिवस म्हणून जवळच्या रविवारी आम्ही रक्तदान शिबिर शाखेतले आमचे सगळे पदाधिकारी मंडळी आणि कच्छ युवक संघ आणि आमचं जय अंबे मित्रमंडळ यांच्या माध्यमातून दरवर्षी रक्तदान शिबिर घेतो. आणि ह्या एरिया मध्यमवर्गीय सुशिक्षितांचा की ज्यांना रक्तदानाचा अर्थ समजतो की रक्तदान किती प्रकारे कामी येतं याचं ज्यांना असे सुशिक्षित लोक स्वतःहून इथे जवळजवळ दरवर्षी रक्तदानाला करोना काळातसुद्धा एक वर्ष कदाचित 2020ला पहिल्यांदा असेल त्यावर्षी नसेल झालं, परंतु दरवर्षी साधारण 125, 140 वगैरे अशा प्रकारचे लोक स्वतः येऊन इथे रक्तदान करतात आणि या सगळ्या शाखेतले कार्यकर्ते मेहनत करतच असतात. आणि त्याचबरोबर कच्छ व्यवसाय जयांबे मित्र अंकरवाडा जे हा जे यांच्या माध्यमातून जे रक्तदान शिबिर आम्ही घेतो त्याला लोक उत्कृष्टपणे चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतात. हे एक चांगलं काम आहे. हे सदैव काम अशाच प्रकारे पुढे चालत राहील याची आम्ही काळजी घेऊ. परमेश्वराने अशा प्रकारचं एक चांगलं काम घेण्याची आम्हाला सर्वांना सद्बुद्धी ताकद देवाने सगळ्यात पहिलं हे रक्तदान जे करतात त्या रक्तदात्यांचं जेवढे आभार मानाल तेवढे कमी आहेत. आणि पुन्हा पुन्हा मी या सगळ्यांना विनंती करतो, हा उपक्रम अशाच प्रकारे कायमस्वरूपी पुढे चालवायचं हा आमचा मनोदय.
आहे.
आज 22 दिसंबर उप शिवसेना उप जिला प्रमुख तात्यासाहेब माने और माजी नगरसेवक तात्यासाहेब माने, इनके जन्मदिन के अवसर पर कच्छ युवक संघ डोंबिवली शाखा और शिवसेना शाखा क्रमांक 74 दोनों ने मिलकर रक्तदान शिविर का आयोजन किया है. माने साहब अपना सालों से ये बर्थडे, जन्मदिन ऐसे ही रक्तदान शिविर और सामाजिक कार्य करके मनाते हैं. कभी भी उन्होंने कोई जन्मदिन के ऊपर कोई भी महोत्सव का कार्यक्रम नहीं किया और ऐसे ही 8 से 10 साल से ब्लड डोनेशन काम करते हैं और लोगों की जान बचाने में सहायता करते हैं. हमें भी खुशी होती है, हमारी पूरी टीम इनके साथ रहती है और ये अच्छा कार्य करते हैं, हमें उनकी खुशी है और ऐसे ही अच्छे कार्य करते रहें और सामाजिक उपक्रम, राजकीय उपक्रम और धार्मिक उपक्रम में इनके हाथों से अच्छे कार्य हुए और इनको भगवान अच्छी आयुष्य दे और अच्छे कार्य होते रहे, ऐसी शुभेच्छा देता हूँ. और आज अभी तक 100 लोगों ने रक्तदान किया है. हमारा टारगेट है आज 150 से ज़्यादा लोग रक्तदान करेंगे और वो टारगेट हो जाएगा, उनकी हमें पूरी आशा है.